नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi लोकमत पेपरची मित्रांनो ही एक बातमी आहे. सज्जावरच्या चक्रा कमी होणार, तलाट्याची 1700 पदे भरली जाणार आणि 1700 पदे मित्रांनो या ठिकाणी खरंच भरली जाणार आहेत. परभणी जिल्ह्याचा हा लोकमतचा पेपर आहे आणि याची ही बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. काही दिवसातच तलाट्याच्या जागा भरल्या जाणार आहेत आणि आजही साताऱ्याच्या पेपरला साताऱ्याच्या एडिशनमध्ये लोकमतने दिलेली हीच बातमी आहे मित्रांनो. याचा अर्थ असा की खरंच ही बातमी आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच ॲड पडणार आहे आणि आचारसंहिता पडल्यानंतर ॲड पडल्यानंतर आपण अभ्यास सुरू करण्यापूर्वी आत्ताच आपण अभ्यासाला लागा. पाहूयात ही बातमी काय आहे. राज्याला सर्वाधिक महसूल मिळवून देणाऱ्या महसूल विभागात तलाट्याच्या हजारो पदाची रिक्तता गेल्या काही वर्षापासून भासत आहे. तलाट्याची रिक्त पदे मित्रांनो 2023ला ॲड पडली होती, नंतर ॲड आली नाही. आता 2026 येत आहे तरीही ॲड आली नाही, म्हणून 2026ला सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये ही भरती होणार आहे. सध्या एका तलाठ्याकडे 3 ते 5 गावाचा कारभार असल्याने कामाचा ताण वाढला आहे. मात्र डिसेंबर अखेर राज्यभरात तलाट्यांचे 1700 राज्यभरात मित्रांनो राज्यामध्ये असं झालेलं आहे आणि म्हणून 1700 पेक्षा अधिक पदाची भरती होणार असून त्यामुळे महसूल प्रशासनातील कामकाज अधिक सुलभ व गतिमान होणार आहे. जिल्ह्यात तलाट्याची पदे रिक्त आहेत परभणी जिल्ह्यामध्ये मित्रांनो. अशा पद्धतीची ही बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. मी या नंतर या व्हिडिओमध्ये तलाठी भरतीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या विषयावर जास्त फोकस करायचा, विषय कसे हाताळायचे, अभ्यास कसा करायचा याबाबत मार्गदर्शन करणार आहे. कृपया पूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपण पहा. डिसेंबर अखेरीस तलाठीचे 1700 पदे या ठिकाणी भरले जाणार आहेत. महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025 अखेरीस या भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अधोरेखित बातमी आणि अतिशय खात्रीशीर बातमी आपण नेहमीच देत असतो. याकरिता आपण आपल्या Abhijat Marathi या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की मित्रांनो पोहोचा. ही 6 तारखेची 6 नोव्हेंबरची ही बातमी आहे. नागरिकाचे कामे वेगाने मार्गी लागणार आहेत या भरतीमुळे. तलाठीची पदसंख्या या ठिकाणी आपल्याला या टेबलमध्ये दिसून येते, या शंकू आकृतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. राज्य सरकारकडून डिसेंबर अखेरीस ही भरती होणार आहे. पाहूयात आपण सातारा जिल्ह्याची आजची बातमी मित्रांनो, आणि माझ्यासोबत आपण पूर्ण व्हिडिओ पाहावा जेणेकरून मी तुम्हाला तलाठी भरतीचा अभ्यासक्रमावर चर्चा करणार आहे. सज्जावरच्या चक्रा कमी होणार, तलाठीची 1700 पदे भरली जाणार, अशी ही सातारा जिल्ह्यातील पेपरची ही बातमी आहे. एकाकडे अनेक गावाचा भार असल्यामुळे सातारा जिल्ह्यात युवकाचा कसून अभ्यास सुरू आणि अभ्यास करतायत मित्रांनो, कारण बरेच शिक्षक सांगत असतात की तुम्हाला जर स्वयंपाक करायचा असेल तर आधी तुमचा तवा गरम पाहिजे आणि नक्कीच हा तवा गरम करण्याचा काळ आहे. युद्धात लढायला जायचं असेल तर शांततेच्या काळात कसरत केली पाहिजे, शांततेच्या काळात त्याचा सराव केला पाहिजे आणि ह्या शांततेचा काळ आहे मित्रांनो, म्हणून अभ्यासाला लागा, अभ्यास करा, जेणेकरून ॲड आल्यानंतर जो अभ्यास करणार आहे त्याच्या अगोदर जर आपण अभ्यास केला तर खूप तो पेपर आपल्याला सोपा जात असतो. 94 पदे या ठिकाणी रिक्त असून 636 पदे मंजूर झालेले आहेत. नागरिकाचे कामे मार्गी लागणार आहेत. एका तलाठीकडे 4 गावाचा कारभार आहे.
विद्यार्थी अभ्यास करतात, तिथे सांगितलं युवकाचा कसून अभ्यास सुरू आहे. आपणही या स्पर्धा परीक्षेत टिकावं म्हणून आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. मित्रांनो, कशा पद्धतीचा अभ्यास आहे यावर थोडी नजर टाकूयात. तर चला, तलाठी होण्याचे स्वप्न साकार करा. तलाठी भरती अभ्यासक्रमामध्ये 2025 ही अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी 25 प्रश्न असतात मराठीचे 50 गुणासाठी, इंग्रजीचे 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी. सामान्य ज्ञान मित्रांनो, GK अत्यंत टफ हा सब्जेक्ट असतो. पूर्ण राज्यसेवेचा सिलेबस याला असतो आणि याला 50 गुण या ठिकाणी दिलेले असतात. अंकगणित बुद्धिमत्ता चाचणी प्रश्नसंख्या 25 असते 50 मार्कासाठी. असा हा सर्व गुण संपन्न सब्जेक्ट आहे. हा तलाठी भरती एवढी सोपी नाही आहे, त्यासाठी अभ्यास भरपूर लागतो मित्रांनो. राज्यसेवेच्या दर्जाचा अभ्यास लागतो आणि म्हणून आजपासूनच अभ्यासाला सुरू करा, जेणेकरून पेपर तुम्हाला. आणि आपला अभिजात मराठीवर भरपूर काही व्हिडिओ मी या ठिकाणी घेत असतो. तर पदाचे नाव तलाठी, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असते, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते मित्रांनो. प्रश्नसंख्या 100 असते, 200 गुणासाठी, वेळ 2 तास 120 मिनिटं असतो. याला मुलाखत नसते आणि परीक्षा TCS घेणार आहे. गेली परीक्षा 30 TCSने घेतली होती. आपण या ठिकाणी TCSचे पूर्ण प्रश्नपत्रिका कशी असते या धर्तीवर बरेच काही व्हिडिओ घेतलेले आहेत, नक्की आपण पाहत राहा Abhijat Marathi. आणखीही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा ही आशा करतो. धन्यवाद.